आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार स्थापन होत आहे. त्या दृष्टीने मेहकर येथील भाजपचे डॉक्टर सुभाष लोहिया यांनी महाराष्ट्रात जनतेने भाजपला अथवा महायुतीला दिलेला कौल पाहता विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला मुलाखत दिली आहे. यावेळी त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर प्रकाश टाकला. तर मेहकर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार संजय रायमुलकर साहेब हे पराभूत झाले आहेत. या संदर्भात त्यांनी सांगितलं की माजी आमदार संजय रायमुलकर साहेब हे पराभूत झाले नसून जवळपास 1 लाख लोकांनी त्यांना मतदान केलं आहे. अगदी निसटता पराभव त्यांचा झाला आहे. तरी महायुती सरकार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचे पुनर्वसन करून त्यांना विधान परिषदेवर घेतील असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आहोत महेश विद्या मंदिरामध्ये. डॉक्टर सुभाषजी लोहिया साहेब आपल्यासोबत आहेत. एक भाजपचे अतिशय जुने आहेत ते कार्यकर्ते. अनेक सर्वच निवडणुकीमध्ये, मग विधानसभा, लोकसभा, नगरपालिका, पंचायत समिती, ज्या काही निवडणुका येतात त्यावेळेस ते महायुतीचं आणि भाजपचं इमानदारीनं काम करतात. एक चांगलं काम आहे त्यांचं. आपण काही गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं विदर्भ चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आणि लोकांनी कौल देऊन एक महायुतीची सत्ता स्थापन होत आहे. उद्या त्याचा शपथविधी आहे. शिंदे साहेब असो किंवा अजितदादा असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, यांच्या सहमतीमुळे जनतेने आणि शेतकऱ्यांनी महायुतीला कल दिलेला आहे. तुम्ही या महायुतीच्या यशाकडे आणि महाविकास आघाडीच्या अपयशाकडे कसे पाहता?
खरं पाहिलं तर जनतेच्या विकासाचं काम ही जनतेला एक विश्वास निर्माण करून दिला महायुती सरकारनं की त्यांचा विकास, त्यांचं भविष्य, त्यांचं वर्तमान हे फक्त महायुतीच्या हातात दिल्यानेच चांगलं होणार आहे, हे त्यांना समजलं आणि म्हणून त्यांनी लोकांनी महायुतीला विधानसभे मतदारसंघामध्ये निवडून दिलं. राहिला प्रश्न लोकसभेचा, लोक सांगतात की अपयश आलं.
माझ्या मताने अपयश वगैरे हा कोणत्याच प्रकार झाला नाही. पूर्ण मेजॉरिटी आलेली आहे, पंतप्रधान मोदीजी बनलेले आहेत. त्यामुळे दोन पावलं मागं जाणं किंवा पुढं जाणं याला यश आणि अपयश म्हणत नाही. जर आता लोकसभा आणि विधानसभाचं जर मत घ्यायचं तर सिंह ज्यावेळेस मोठी झेप घेतो त्यावेळेस दोन पावलं तो मागं येतो आणि नंतर मोठी झेप घेतो. मग तुम्ही लोकसभा विधानसभेला तसं समजा, आम्ही दोन पावलं मागे आलो आणि विधानसभेत मोठी झेप घेतली.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीला जास्त जागा म्हणजे 132 जागा ह्या भाजपच्या आलेल्या आहेत आणि इतर काही समजा मित्र पक्षाच्या. महाविकास आघाडीकडून आणि काँग्रेसकडून असा आरोप होत आहे की EVM मशीनमुळे यांच्या जागा आल्या आहेत, यांना जनतेनं यांना कौल दिलेला नाही आणि ते EVM संदर्भात महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभार करण्याच्या तयारीत आहे. याबद्दल काय सांगाल?
खरं पाहिलं तर यश आणि अपयश हे माणसाने नम्रतेनं स्वीकार केलं पाहिजे. आणि मला अभिमानानं म्हणावं वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्र पक्ष यांनी अपयश हे फार सन्मानानं पचवत आलेले आहेत. आम्हाला आज आम्ही 35-40 वर्षापासून काम करत आहोत. लोकसभा असो विधानसभा असो, त्यावेळेस आम्हाला माहीत असायचं की भाजपचा उमेदवार हा पडणार आहे, तरी पण आम्ही त्याला लढायचो, त्याच्यासाठी मतं मागायचो आणि सन्मानानं निवडून येणाऱ्या माणसाला आम्ही त्याचा मान देत होतो आणि त्या प्रकारे आम्ही चालत होतो. पण जसजसं ही की राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम म्हणजे भाजप ही असं एक समीकरण बनलं, लोकांना ते कळलं आणि लोकांनी भरभरून भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाला हे दिलं. परंतु काँग्रेस असेल किंवा त्यांचे मित्रपक्ष असतील यांना हे अजून पचनायला वेळ लागत आहेत आणि म्हणून या भानगडी होतात.
महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्व मतदानाची लाट चालली. एक मौलाना आहे दिल्लीचे, त्यांनी एक फतवा काढला होता की महायुतीला मतदान करू नका, काँग्रेसला, नंतर ते शरदचंद्र पवार साहेब, उबाठा, उद्धव ठाकरे साहेब या लोकांना मतदान करा असा त्यांचा व्हॉइस व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सर्व हिंदुत्ववादी लोकांना देशातील आणि महाराष्ट्रातील एक आवाहन केलं होतं की हिंदुत्ववादी लोकांनी महायुतीकडेच मतदान करावे. या म्हणजे म्हणायचा अर्थ असा की लोकशाहीमध्ये असे फतवे काढणे किंवा आवाहन करणे हिंदुत्व लोकांना हे कितपत योग्य आहे?
पहिली गोष्ट तर हे फतवे काढणं किंवा त्याला उत्तर देणं मला असं काही हे योग्य वाटतच नाही आहे. आणि जनतेने काही फतव्यावर मतदान केलेलं नाही आहे, लोकांनी विकासावर मतदान केलं आहे, महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी मतदान केलेलं आहे. ज्या लोकांनी फतवे काढले की तुम्ही महाविकास आघाडीला मतदान करा, पण मी ठामपणे सांगू शकतो की माझ्या लाडक्या बहिणी मुस्लिम समुदायाच्या पण असतील तर 10 ते 15% मुस्लिम बहिणांनी देखील महायुती सरकारला मतदान केलेलं आहे. कारण की त्यांनाही माहीत आहे की घरामध्ये आज 25,000 रुपये छोटी मोठी रक्कम नाही आहे, ते मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि बाकीच्या गोष्टीसाठी फार महत्त्वाचं काम करत आहेत. आणि जर सरकार आलं महायुतीचं तरच हे चालू राहणार आहे, हे मतदात्याला माहीत होतं.
म्हणून कोणत्या अशा काय की धार्मिक आणि हिंदुत्ववादी मुस्लिम या संघटनेवर हा मतदान झालेलं नाही आहे, हे विकासावर आपल्या भविष्य उज्ज्वल भविष्याकरता झालेलं आहे.
मी लाडकी बहीणचा विषय काढला म्हणून त्याच्यावर एक प्रश्न आहे माझा की बा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब होते त्यावेळेस त्यांनी लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिना सुरू केला होता आणि महायुतीचं सरकार जर आलं तर 2100 रुपये महिना आम्ही ताबडतोब चालू करू अशी त्यांनी घोषणा केली होती. महिलांनी सुद्धा महायुतीला मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे. काल परवा चंद्रकांत पाटील साहेब भाजपचे यांनी सांगितले की 2100 रुपये महिना हा सुरू करू असे सांगितले होते, मात्र सत्ता आल्यानंतर ताबडतोब सुरू करू असं होणार नाही. कॅबिनेटमध्ये त्याचे विषय मांडला जाईल आणि पुढच्या भाऊबीजीला म्हणजे दिवाळीला तो सुरू करण्याचा एक अंदाज त्यांनी वर्तवला होता. म्हणजे एक प्रकारची ही बहिणींची किंवा महिलांची फसवणूक म्हणावं लागेल का?
पहिली गोष्ट, या प्रश्नाचं उत्तर देण्या इतका मी मोठा नाही आहे, कारण की शेवटी हा मंत्रालयातला आणि त्या लोकांचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या आर्थिक तिजोरीचा प्रश्न आहे. आज जोपर्यंत सरकार स्थापन होत नाही, मुख्यमंत्र्यांची कॅबिनेटची मिनिस्ट्रींची पहिली बैठक होत नाही आणि तोपर्यंत यावर बोलणं चुकीचं आहे. पण निश्चितच सांगतो, जे बोलतो ते करतो आणि तोच भाजप.
हा एक महाराष्ट्राचा विषय होऊन गेला. आपण आता मेहकर मतदारसंघावर बोलूया. महायुतीकडून शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब उमेदवार होते, त्यांना यश आलं नाही, अतिशय कमी फरकानं त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
खरं पाहिलं तर रायमुलकर साहेबांचा हा पराजय नाही आहे, कारण की जनतेने त्यांना भरभरून 1 लाखापर्यंत मतदान केलेलं आहे. मागच्याही वेळेस जर गणित पाहिलं तर एक 15 वर्ष ज्या माणसांनी सत्ता इथे केलेली आहे, समाजाचं काम केलेलं आहे, त्याबद्दल 5-10% लोकांची नाराजी असते. फक्त मला असं वाटतं की इथला जो उबाठाचा गट आहे त्या उबाठाच्या गटाने एक मतानं एक दिलानं थोडंसं काम केलं आणि तोच आम्हाला एक सेटबॅक लागला. आम्ही त्यांना समजण्यात कमी ठरलो म्हणा किंवा आमचे नेते मंडळी जी आहे इथली आहेत त्यांचं विश्लेषण कुठं चुकलं हे मला माहीत नाही, परंतु हा जो निसटता पराभव झाला किंवा जो आपल्याला एक जिद्द होती की 100% रायमुलकर साहेब हे निवडून येतील आणि केंद्रीय राज्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये ते जातील, ते स्वप्न थोडंसं भंग झालेलं आहे.
दुसरा विषय असा आहे की रायमुलकर साहेब पराभूत झाले इथपर्यंत ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार आलेली आहे, बहुमताने सर्व महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात तालुक्यात एक आनंदाचं वातावरण आहे आणि रायमुलकर साहेबासारखा माणूस जे 15 वर्षे आमदार राहते, जीवाभावानं जाती धर्मानं सर्व लोकांना चालणारा माणूस आहे, मग त्यांना भाजप किंवा शिवसेना म्हणजे महायुतीच म्हणू आपण, भाजप किंवा शिवसेना त्यांचं पुनर्वसन करून एक विधान परिषदेवर त्यांना घेतील का असं तुम्हाला वाटतंय का? किंवा त्यांना घ्यावं असं भाजपची लोक भाजपकडे किंवा महायुतीकडे शिष्टमंडळ किंवा मागणी करतील का?
नाही, आता दोन गोष्टी आहेत. कारण की ते एक, त्यांनी कधी भेदभाव केला नाही की हा भाजपचा कार्यकर्ता आहे, हा सेनेचा कार्यकर्ता आहे. निवडून आल्यानंतर त्यांनी महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा, नेत्याचा मान करूनच रायमुलकर साहेबांनी केलेला आहे. त्यांना शिंदे साहेबांनी पर्सनल फोन करून सांगितलेलं आहे. शेवटी घेणे न घेणे किंवा वरची राजकीय परिस्थिती पाहून हा होणार आहे. पण एक निश्चित आहे की रायमुलकर साहेब हे जनतेच्या मनातले आमदार आहेत आणि जनतेच्या मनातले आमदार असल्याकारणानं 5 वर्ष ते जनतेसोबत राहून जनतेचे कामं करणारच आहेत. शेवटी काम करण्यासाठी आवश्यक नाही की आमदारकी हा पदच लागतो. तुम्हाला जनतेची सेवा करण्याची इच्छा जर असली, त्यांची 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आणि महायुतीचं सरकार केंद्रात आणि राज्यात, तर मला नाही वाटत की आमदार साहेबांना, माजी आमदार साहेबांना, रायमुलकर साहेबांना इथे विकास करण्यामध्ये कुठे अडचण येईल.
हे होते डॉक्टर सुभाषजी लोहिया साहेब आपल्यासोबत. त्यांनी महाराष्ट्राच्या सत्तास्थानावर म्हणजे भाजप महायुतीवर आणि मेहकर मतदारसंघाच्या विषयावर अगदी व्यवस्थित, अनुभवी आणि अभ्यासपूर्ण आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. रायमुलकर साहेबांना महायुतीनं त्यांचं पुनर्वसन करून पुन्हा त्यांना एक चांगली उभारी देण्यासाठी एक विधान परिषदेवर घेण्याची इच्छासुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.